नमस्कार, मी मंगला रुद्राक्षवार. माझ्या किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत. आज आपण एक सोपा, झटपट तयार होणारा आणि खूप चविष्ट असा पदार्थ बनवणार आहोत. भरपूर भाज्या घालून फोडणीचा भात. हा भात तुम्ही घरातल्या उरलेल्या भाताचा वापर करून किंवा अगदी ताजा भात शिजवून बनवू शकता. यात आपल्या आवडीनुसार भाज्या घातल्यानंतर चव आणखीनच वाढते. चला तर मग सुरू करूया ही रंगतदार रेसिपी. भात बनवण्यासाठी एक चमचा तेल, मोहरी, जिरं, कढीपत्ता, एक कांदा बारीक चिरलेला, उभे चिरलेले गाजर, थोडेसे शेंगदाणे अंदाजे दोन चमचे, वाटाणे झाकून दोन मिनटं शिजवायचे. शिमला मिरची एक उभी कापून. सगळ्या भाज्या घातल्यामुळे आपली रेसिपी खूपच कलरफुल दिसत आहे. बघा किती सुंदर दिसत आहे ती. हळद, तिखट, भातामध्ये मीठ आहे त्यामुळे मीठ बेताने घाला. हा माझ्याकडे शिजवलेला भात आहे. हा भात या भाज्यात घालू. हा भात जितका दिसायला छान दिसत आहे तेवढाच चवीला अप्रतिम लागतो. तर हा होता झटपट तयार होणारा आणि खूप स्वादिष्ट असा भाज्या घालून फोडणीचा भात. तुम्ही पाहिलंच, अगदी सोप्या पद्धतीने तो तयार करता येतो आणि याला तुम्ही तुमच्या आवडीच्या भाज्या घालून आणखी चविष्ट बनवू शकता. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की करून पहा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. अशा सोप्या आणि चविष्ट रेसिपीसाठी माझ्या चॅनलला सब
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी पुन्हा भेटू आपण. तोपर्यंत मस्त रहा आणि चांग छान छान रेसिपीचा आस्वाद घ्या. धन्यवाद.